पंचमहर्षी रंगाअण्णा वैद्य यांच्या पुण्यतिथीनिमित्त गांधी फोरम राष्ट्रीय संघटना सोलापूर शाखेच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली.
पत्रमहर्षी रंगाअण्णा वैद्य यांच्या पुण्यतिथीनिमित्त गांधी फोरम राष्ट्रीय संघटना सोलापूर शाखेच्या वतीनं दैनिक संचार कार्यालयातील त्यांच्या पुतळ्यास सोलापूर शहर गांधी फोरमचे अध्यक्ष प्राध्यापक राहुल बोळकोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना प्राध्यापक राहुल बोळकोटे म्हणाले की, सोलापूर शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याचं काम रंगाअण्णा वैद्य यांनी केलं. रंगाअण्णा वैद्य म्हणजे एक अजातशत्रू व्यक्तिमत्व, म्हणूनच पत्रकारितेतील ते कर्मयोगी होते. यावेळी कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या पुतळ्यास गांधी फोरमचे कार्याध्यक्ष व्ही डी गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी गांधी फोरमचे शहर पदाधिकारी सूर्यकांत शिवशरण, बळीराम एडके, डॉक्टर आप्पासाहेब बगले, सुरेश सरडे यांची उपस्थिती होती.